हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. नवीन असाल, रोज माझे साडेतीनला येणारे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, सबस्क्राईब जरूर करा. तर मी तुम्हाला आज ना माझं रुटीन, जे मॉर्निंगचं आपलं क्लिनिंगचं रुटीन असतं, आता एवढं मोठं घर, एवढं क्लिनिंग कसं करते, काय करते, मी माझ्या रुटीनमध्ये आलेले आहे. जसं तुम्ही बघितलं, कामं झाल्यानंतर बरेच दिवस रुटीन जे होतं माझं डिस्टर्ब होतं, पण आता पूर्ववत आलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा मला व्याप जास्त वाढला आहे. त्यामुळे आता एकदम काटेकोरपणे जे रुटीन आहे ते मी फॉलो करत आहे. गेली एक जवळजवळ सात आठ दिवस झालं. अशा पद्धतीने राहिलं तर ठीक आहे, अन्यथा मग सगळंच गडबडून जातं. आता कामं तरी बऱ्यापैकी झालेत, हा राहिलेला एक थोडंफार इकडे तिकडे पसारा आता हा काय लगे हात मी ठेवून देईन. साडेनऊचं टायमिंग आहे, साडेनऊच्या आधीचं माझं रुटीन जे आहे ते मी लवकरच शेअर करेन, पण मी शक्यतो साडेनऊ ते पावणे दहाला वरती येऊन वरून खालीपर्यंत जे काय आहे आपलं क्लिनिंग, तर सुरुवातीला जेवढ्या डोअरमॅट असू दे, काही असू दे, आपलं टाकलेलं गालीच्या म्हणा, काही म्हणा, छोटं मोठं जेवढं आहे तेवढं सगळं बाहेर काढायचं आणि मग मी क्लिनिंगला सुरुवात करते सोफ्यापासून. त्या घरातसुद्धा माझा महत्त्वाचा पॉईंट असायचा सोफा, झाडझटक वरची बेड वगैरे सोफे सगळं जे आहे ते आवरायचं आणि शेवटी असतो तो झाडू. कारण काय याच्यावरती काय मुलं वरती येतात, कधी कोण खातं बसतं, सागरची दोन, आपली दोन, चारीचा दो म्हणजे गोंधळ जो असतो तो वरती असतो. आम्ही जर इथून क्लिनिंग करून गेली ना, मी दिवसभरात येते, कधी कधी दुसऱ्या दिवशीच मी डायरेक्टली पाय टाकते, अशा पद्धतीनं असतं. पण इथं ना मुलं असतात, तर सुरुवातीला सगळं जेवढं होतं तेवढंच तिथं आवरून घेतलेलं आहे. माझ्या क्लिनिंगची जी सुरुवात होते तिथं पण जसं तुम्ही पाहताय ना तशाच पद्धतीने इथं पण थोडंफार फरक आहे. पण हो, आधी स्वयंपाक जे काय माझा असेल ते आणि शेवटलाच क्लिनिंग. असं नाही की सकाळी झोपेतून उठल्या उठल्या तो मी क्लिनिंगच्या मागं लागले, नाही. त्या ज्या गोष्टी ज्या त्या वेळेला महत्त्वाच्या वाटतात त्या त्या मी करते आणि शेवटी मला कसं कम्फर्टेबल आहे, माझे डबे वगैरे असतात तुमच्या दादाचे वगैरे, त्याच हिशोबानं माझं रुटीन तुम्ही पहिल्यापासून पाहिलेलं आहे. आता सोप्यांचा आवरावरी झाली, एक एक बेडरूम जे आहे ती मग साफसफाईला घ्यायची. आता मी इथं जे ब्लँकेट घडी घालत आहे, तुम्ही म्हणसाल की असला कडक उन्हाळा ब्लँकेट कोण घेतं, तर हे किट्टोचं काम आहे. खाली होतं हॉलमध्ये, वर आणून सकाळी टाकलेलं आहे. तिला एक सवय आहे, अगदी घाम पडू दे पण ते झोपताना ना चादर जे आहे ते एकदम मुस्कडून झोपायचं, अगदी डोकंसुद्धा पॅक झालं पाहिजे. मला तीच सवय होती लहानपणी. आणि घरामध्ये अवस्था बघू शकता, तुम्ही म्हणसाल ताई एवढं छान आणि क्लीन घर आहे, कशाला उगाच एवढं मेहनत घेते, पण बघा ही एका दिवसाची अवस्था आहे. जी खिडकी आहे ना ओपन जर सोडली रे सोडली तर हाय नाही तेवढी सगळा धुळा जो आहे तो येतो अगदी आतमध्ये कोपऱ्याने सगळा धुळा सगळ्या फरशीवर वरती गेले आणि पाऊल जर टाकलं तर सगळ्या पायाला रेत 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 लागते. कारण का लागते ही, तर ही जी खिडकी असते ना ही ओपन असते. मुलं काय करतात ना, मी सगळं स्वच्छ करून आवरून गेली की ह्या रूममध्ये इकडे येतात, कामं वगैरे झाली, ती दोन आणि ही दोन, अगदी खिडक्या सगळं ओपन, दारं सगळं ओपन आणि मग एकदम आरामात त्यांचा खेळ सुरू असतो. पण ती दिवसभर ओपनच, पुन्हा ते झाकायचं नाही, काही नाही. यामुळं काय होतं ना की सगळी धूळ जी असते ना, आपण काय प्रत्येक वेळेला बघायला नाही आहे, सांगायला नाही आहे. मी माझं एक झालं की एक काम, एक झालं की एक काम, मी माझ्या दिवसभर रुटीनमध्ये राहते. आणि मग हे रोजचं झालेलं आहे. आता यांना सुट्ट्या लागल्यापासून तर ह्या गोष्टी मला जास्त आवरावरी करावी लागलेली आहे. आता बेडशीट जे आहे ते झाडून मी टाकत आहे. बेडशीट खवण्यासाठी मी काय करते तर कंगवा जो आहे तो घेते. कंगव्यानं काय होतं ना, एकदम इझिली जातं. पण माझा जो कंगवा आहे थोडासा छोटा आहे, लांबीला जर जास्त असेल ना तर त्याने आरामात आतपर्यंत जातं. काय झालेलं आहे ना की काट आलेले आहेत आणि त्या काटातून जेव्हा मी आतमध्ये ढकलते ना बेडशीट, त्यावेळेला ते भरपूर वेळा माझ्या हाताला लागलेलं आहे. कारण नवीन आपलं फर्निचर आहे, त्याचे जे कोपरे असतात ना ते थोड्यापैकी लागतात आणि एकदम ग्लॉसी असल्यामुळं ना कधी कधी कट पण झालेलं आहे. आता ज्यावेळेला बेड तयार होतो पूर्ण त्याच्यानंतर असतं मग जे छोटं मोठं आता मेकअपच्या ह्याच्यावर सगळीजण आम्ही येऊन इथंच आवरतो. कारण जसं तुम्ही पाहिलेलं आहे मी खालच्या बेडरूममध्ये नाही केलं, हे एकाच जागी असू दे म्हटलं, भले थोडंसं वर खाली करायला लागू दे, त्यामुळे मग तिथलं थोडंफार उरकून घेतलेलं आहे. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे मुलं काय करतात की लॅपटॉप असू दे, जेवढं काय त्यांचं असेल तेवढं जिथल्या तिथं घेतात आणि जिथल्या तिथं फेकतात. भले कामं करू लागतात, सगळं वळण आहे, सगळं आहे, पण शेवटी मुलं आहेत, त्यामुळे कधीतरी काही गोष्टी त्या तिथं टाकून जातात. त्याचं काही एवढं लोड नाही घ्यायचा, कारण हे चालणारच आहे आणि शेवटी त्यांना पण सुट्टी आहे, त्यांच्या हिशोबाने एन्जॉय करू द्यायची. आपण जेव्हा ना स्टेप बाय स्टेप कामं करतो ना तर आपल्याला कामं खूप इझी होऊन जातात, खूप म्हणजे खूप, अगदी काही वाटत नाही आहे. आणि मधनंच आपण कामाला सुरुवात जर केली तर ते काम पण पूर्ण होत नाही आणि करायचा पण इंटरेस्ट राहत नाही. मी कसं करते की वरून डायरेक्टली खाली जाते, त्या ह्याच्यामुळे काय होतं ना की एक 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 साफ होत जातो रूम आणि मनाला एक संतुष्टी होते की हां दोन झाल्या, तीन झाल्या, आता चौथ्याचा नंबर. तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणसाल काय माती आणून पसरवली का काय घरामध्ये, तर फक्त आणि फक्त ही खिडकी ओपन राहिल्यामुळे एवढी माती जी आहे ती घरामध्ये येते, सगळी धूळ. तुम्हाला कचरा म्हणून कुठं बघायला मिळणार नाही आहे. कारण का आज आज जर साफ केलं तर दुसऱ्या दिवशी डायरेक्टली मी इथं साफ करायला येते, दिवसभर मी नाही करत. म्हणजे असं दोन दोन तीन तीन टाईम वरती तर नाही, खाली मात्र दिवसातून तीन तीन चार चार टाईम झाडू लागतो, पण वरती नाही. कारण तुम्ही जर आता माझं पूर्ण जर साफसफाई आणि क्लिनिंगचं जर टायमिंग बघितलं तर तुम्हीच म्हणसाल की ताई कुठं एवढं हे करत बसतेस. पण खरं सांगते ना, स्व म्हणजे साफसफाईला कुठलीही ॲडजस्टमेंट नाही आहे मला, म्हणजे मी स्वतःच सांगते कुठली ॲडजस्टमेंट नाही. आणि तुम्ही म्हणसाल की ताई एखादी मेड वगैरे लाव, कशाला उगाच हे करते, पण ह्या एरियात मेड मिळत नाही आहेत, कारण हा कारखाना लाईन आहे, M I D C area, इथं जवळपास छोटे मोठे उद्योग भरपूर सारे मिळतात. त्यामुळे बऱ्याचशा लेडीज ज्या असतात गरजू, त्यांना असं वाटतं की कुठे घरोघरी जाऊन कामं करण्यापेक्षा आपलं कारखाना लाईन आहे, चला आपलं तिकडे जाऊन चार पैसे एक्स्ट्रा पण मिळतात, कोणाची जास्त कचकच पण नाही आहे, काम असं झालं तसं झालं. त्यामुळे ना इकडच्या साईडला ना मेड मिळत नाही आहे. आणि मिळाले तर मग आहे दोघी तिघी मी बघितल्या, पण त्यांचं वय जास्त आहे, मला ते योग्य नाही वाटत की बाबा त्यांना एवढी सगळी कामं लावणं वगैरे ह्या गोष्टी करणं. त्यामुळे बघूया आता मिळेल तेव्हा मिळेल, पण चाललं आहे ना आता ॲडजस्ट करायचं. टाईम आणि रुटीन माझं जे आहे ते खूप टाईट केलेलं आहे मी.
माझा जो म्हणजे डेमो आहे चार्ट मी जो बनवलेला तो लवकर शेअर करेन. म्हणजे कसं की वर्किंग वुमन असू दे किंवा ज्यांची लहान मुलं असू दे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतो. आणि त्याच्यानंतर भरपूर सारा माझा ऑडियन्स झालेला आहे नवीन, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी माहीत नाही आहेत. जरुरी नाही आहे की मी बाबा वर्षभरापूर्वी किंवा दोन वर्षापूर्वी जे काही शेअर केलं ते त्यांना माहीत असेल. पण मी एक सांगेन की जी ती कामं जेव्हाच्या तेव्हा जर आपण करत राहिलो, प्रत्येक गोष्टीचा जर आळस करत राहिलो, आता जर विचार केला एवढं मोठं आहे आता कधी करू, जाऊ दे, दोन दोन तीन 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 दिवसातून मी जर करायचं म्हणलं तर तुम्हाला खरंच सांगते ना, ती गोष्ट तुम्हाला फार लोड होऊन जाते. पण डेली डेली जर एक तास दीड तास आपण आपल्या कामाला रेग्युलर जर दिला, मग किती मोठं घर असू दे, ते डेली डेली जर करत राहिलो तर आपल्याला पण लोड होत नाही आहे आणि घर पण स्वच्छ राहतं. समजा कधी अचानक एखादा पाहुणा आला, एखादं कोणी आलं आणि जर ते सगळं अस्तव्यस्त बघितलं तर त्यांचं राहू दे, आपल्यालाच ते बरोबर वाटत नाही. दुसरी गोष्ट, आपण म्हणतो ना की जेव्हाचं काम तेव्हाच करावं. म्हणजे असं एक म्हण आहे बघा, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले करोगे तो बहुरी करोगे कब. म्हणजे उद्याचं काम जे आहे ते आत्ता करा, आत्ताचं काम जे आहे ते आज ह्या क्षणाला करा, अशी एक त्याची म्हण आहे. आणि त्या गोष्टीनुसार जेव्हा आपण आपल्या घरातल्या कुठल्याही कामाला जर राहिलो तर आपल्याला ती कामं जी आहेत ती खूप सोपी होऊन जातात. आता वरचा जेवढं होतं तेवढं सगळं मी क्लिनिंग केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आलेलं आहे बेडरूममध्ये. कधीही कुठल्याही बेडरूममध्ये जा, कपडे मात्र ढिगारे बघायला मिळतात. कारण पोरं काय करतात, दिवसातून घामामुळे दोन दोन तीन तीन वेळा बदलतात, कधी कधी तिथल्या तिथंच टाकतात. कधी कधी आपल्या मोठ्यांकडून सुद्धा होतं की काही गोष्टी ना गडबडीमध्ये आपण जिथल्या तिथं फेकतो. इथली मात्र बेडशीट मी चेंज करे केलेले आहे. दोन तीन दोन तीन दिवसाला मी चेंज करत असते, कारण सध्या आता बऱ्यापैकी वापर करतात, मुलं असतात घरी ना, त्यामुळं खालीवर चालू असतं त्यांचं. खूप वेळा असं होतं की रोज रोज त्याच त्याच गोष्टी करून आपल्याला कामाचा खूप कंटाळा येऊन जातो की ह्या गोष्टी अरे हे कधी करायचं, हे रोजचंच आहे, असंच आहे, तसं आहे. पण आपल्या अंगाला ज्या वेळेला एक ते वळण पडतं ना की प्रत्येक गोष्ट आपण डेली रोज न चुकता जर करत राहिलो तर त्या त्या गोष्टीच आपल्या अंगाला वळण पडतं आणि मग त्या गोष्टी होऊन जातात. घर हे कधीही सांगते कोणाला दाखवण्यासाठी किंवा कोणाला हे करण्यासाठी कधीच आपण स्वच्छ ठेवायचं नाही किंवा कधीच आवरायचं नाही आहे. भले आता कोण येणार, पाहुणे येणार, चला मला खूप क्लिनिंग करायचे आहे. घर हे स्वच्छ ठेवणं किंवा आवरणं हे स्वतःसाठी असतं मी म्हणेन. म्हणजे मी स्वतःवरून सांगते की मला एक असं असतं की अस्तव्यस्त असेल तर माइंड डिस्टर्ब होतं, एक निगेटिव्हिटी जी असते ना ती सतत सतत जाणवत असते. आणि जेव्हा स्वच्छ असतं ना तेव्हा मात्र खूप भारी वाटतं. व्हॅक्यूम केलेलं आहे, ह्याला डेली करावं लागतं ताईनो. तुम्ही म्हणसाल ताई डेली कशाला व्हॅक्यूम करते, हे वेल्वेट आहे आणि याला ना जरा जरी अगदी छोटी जरी धूळ तुम्ही फुंकर जरी मारली आणि त्याच्यावर जर बसली तर ते काय झा निघत नाही आहे, त्यामुळे त्याला व्हॅक्यूमच करावं लागतं. आणि बघू शकता वेल्वेट जे आहे ते फिरता कलर आहे, कधी तुम्हाला फेंट जाणवेल, कधी तुम्हाला डार्क जाणवेल. फेंट डार्क जसं हात फिरवेल तसं आहे ते. आता खाली काय करते ना, मी बेडरूम पूर्ण उरकून घेतलं, जसं बेड वगैरे चेंज करायचं ते केलं आणि त्याच्यानंतर किचनच्या जेवढ्या मॅट आहेत ना ते सगळ्या आणून भा झाडून बाहेरच्या साईडला ठेवते आणि त्याच्यानंतर मग जो काय आहे तो झाडू मारायचा.
आपलं झाडणं वेगळं, पुसणं त्याच्यानंतर. कारण काय होतं ना की तुम्ही जर आधी सगळं पुसलं तर झाडलेला सगळा कचरा आहे तो त्याच्यावरती जातो. आता हा जो पोर्शन आहे ना, हा पोर्शन मी सेपरेट पुसून घेते, म्हणजे हाताने व्यवस्थित, कारण तो बाथरूमचा जो काय पॅसेज आहे ना तो. आणि त्याच्यानंतर मग घेतलेला आहे किचन. माझे स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, माझी रुटीन जी आहे ती बघायला मिळतील आणि अख्ख्या दिवसाचं रुटीन आणि अख्ख्या दिवसभरात काय काय करते तुमची ताई या नवीन घरामध्ये. जुन्या घरातलं तर माहीत आहे, पण मी खरं सांगते अगदी प्रामाणिकपणे, इथं मात्र मला एकदा नव्हे तर चार वेळा म्हणेन की डबल टिब्बल चौबल लोड होत आहे तिथल्यापेक्षा, सगळ्याच गोष्टीचा होत आहे. कारण मी तुम्हाला अजून पोर्च वगैरे काहीच गोष्टी शेअर केलेल्या नाहीत, ते माझ्या वेगळ्या रुटीनमध्ये आहे. मी फक्त आज तुम्हाला माझं क्लिनिंगचं जेवढं काय आहे तेवढं शेअर करते. पण तर ज्यावेळेला ना झाडू वगैरे पूर्ण मारून होतो ना, तर त्याच्यानंतर एक कपडा मी घेत असते, ज्याच्यामध्ये एक ओला असतो आणि एक कोरडा असतो. जसं टेरिकॉट, टेरिकॉटशिवाय मला जमत नाही. खूप साऱ्या जणी म्हणतात की ताई तू सांगितलेलं टेरिकॉट जे आहे ते वापरलं, बेस्ट निघालं. काही जणी म्हणतात की मला जमलेलं नाही, पण मला तर टेरिकॉटची सवय आहे. एक कुठलं घ्यायचं, कॉटनचं घ्या, कशाचं पण घ्या, पण जे कोरडं कापड आहे ते टेरिकॉट लागतं. आणि त्याच्यानंतर मग जिथं जरुरी आहे तिथं मी कॉलिन वापरते. मग ते कधी कधी आता डेलीसाठी पण वापरावं लागतं, कारण बऱ्याच जागी आता काचा वगैरे आहे, तिथं कसं एवढं गरजेचं वाटत नव्हतं, त्यामुळे मी शॅम्पूचं पाणी वगैरे करत होते. पण इथे प्रत्येक ह्याला शॅम्पूचं पाणी नाही करू शकत. काही अशा महत्त्वाच्या वस्तू असतात की ज्याला बाबा जपूनच वापरावं लागतं, जपूनच सांभाळावं लागतं. त्यामुळं मग मी बऱ्याच जागी कॉलिन वगैरे वापरते. काही ठिकाणी मग जे काय शॅम्पूचं पाणी वगैरे. आणि बऱ्याच वेळेला सगळं काही फर्निचर मी पुसत नाही. माझे काही आठवड्याचे मी रुटीन केलेले आहे ते तेवढ्यासाठीच केलेले आहेत. कारण का पूर्ण आपण घराची साफसफाई करू शकतो, पण प्रत्येक वस्तू जसं आता मी तिथं कसं पुसत होते तशी प्रत्येक वस्तू मी आता इथं नाही पुसत. जे आहे ते आहे. जसं तुम्हाला दिसत आहे की वरचं ढोबळ ढोबळ आणि जी डीप क्लिनिंग जी असते बाबा की पूर्ण फर्निचर वगैरे, तर त्याच्यासाठी एक मी आठवडा ठेवलेला आहे. माझे आता रुटीन जे आहे ते बऱ्यापैकी मी तुम्हाला शेअर करेनच. पण साईड टेबल वगैरे जेव्हा आपल्या अंगामध्ये आळस येतो किंवा कधी कधी असं वाटतं की जाऊ दे रोज उठून तेच तेच करायचं आहे, पण मी तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारते की एकदा करा किंवा रोज करा किंवा न करा, जेवढं काय आहे ते तुम्हालाच करायचं आहे, बाकी कुणीही येऊन करणार नाही. बरेच जण म्हणतात की एनर्जी कुठून आणते, कारण मला माहीत आहे ही गोष्ट जर मी नाही केली तर ती तशीच राहणार आहे आणि जरी दुसऱ्यांनी केली आता घरातल्या लोकांनी तर ती तेवढी समाधानकारक करणार नाहीत. आणि मुळात एक सांगते, घर स्वच्छ हे आपल्या स्वतःसाठी ठेवायचं आहे, ना कोणाला दाखवायसाठी, ना कोणी बघावं की बाबा सुंदर आहे असं, याच्यासाठी नाही. म्हणूनच डेली क्लिनिंग आपण का करतो तर स्वतःसाठी करायचे आहे. भले एखादा पाहुणा येणार आहे किंवा माणसं येणार आहेत म्हणून फक्त क्लिनिंग करायची आणि बाकी इतर वेळी तसंच टाकलं, पण तुम्ही तेवढं पॉझिटिव्ह राहणार नाही, तुम्ही जेवढं फ्रेश राहणार नाही आणि तुम्ही जर फ्रेश नाही, पॉझिटिव्ह नाही तर तुमच्या सगळ्यावरतीच परिणाम आहे. प्लस सगळ्या घरातल्या माणसांच्या सगळ्यावरतीच परिणाम होतो. ब काही जणांना बघा, घरातल्या लोकांना अस्वच्छता आवडत नाही आहे, त्यामुळे मग त्यांची चिडचिड होते, मग ते वातावरण बिघडतं, मग ते आपली चिडचिड होते. मला असं वाटतं की स्वच्छतेचा आणि आपल्या मन मनस्थितीचा खूप मोठा संबंध आहे. तुम्ही कधीही बघा, स्वतंत्र एक विचार करून बघा, एकांतात थांबून की बघा जेवढं घर स्वच्छ आणि फ्रेश असेल तेवढं तुम्ही फ्रेशमध्ये, तेवढं तुम्ही सग मूडमध्ये असणार. तुम्ही मूडमध्ये असेल तर तुमच्याशी जोडलेली जी माणसं आहेत ती मूडमध्ये असतात. पॉझिटिव्हिटी ठेवण्याचं कारण एकमेव आहे क्लिनिंग. माझ्या मते मनात जे काही विचार आहेत ते पॉझिटिव्ह येण्यासाठी सुद्धा आपल्या आजूबाजूचं जेवढं आहे तेवढं स्वच्छ, क्लीन, नीटनेटकं असेल तर तेवढंच माइंड फ्रेश राहील. असं मी माझं मत जे होतं, जे मला वा जाणवतं, कारण मी मला आनंदी ठेवण्यासाठी आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी घर खूप म्हणजे खूप स्वच्छ ठेवते. आता बघूया, जेव्हा कधी मेळ मिळेल तेव्हा शेअर नक्कीच करेन तुम्हाला मी. आता मी काय केलेलं आहे, पूर्ण जेवढं होतं तेवढं सगळं पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग फरशी पुसायचं काम हे एक आलेलं आहे, बरं आहे. पण आम्ही काय करतो ना की आठवड्यातून दोन वेळा ना हाताने पुसून घेतो, अगदी वरनं खालीपर्यंत, आणि बाकीचे इतर जे वार आहेत ना त्याला अशा पद्धतीने हे केलं जातं. कारण रेग्युलर एवढं घर ना वरनं खालीपर्यंत आपण हाताने बसून चवड्यावरती पुसू शकत नाही, मग दुसऱ्या दिवशी उठायलाच येणार नाही आहे. सोबतच पायऱ्या ज्या आहेत हे जिन्यावरती चालत नाही आहे, त्यामुळे मग किट्टो काय करते, पायऱ्या वगैरे पुसून घेते. असो, हे जे आहे ते AGARO ब्रँडचं आहे, त्याची लिंक वगैरे जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी, मी देत आहे, ज्यांना कोणाला पाहिजे ते घेऊ शकतात. आता फरशी वगैरे वाळल्यानंतर जेवढ्या काय आपल्या डोअरमॅट वगैरे असू दे, जेवढं आहे तेवढं सगळं मी आणून टाकते शेवटला. मी जेव्हा काम करते ना तेव्हा काही गोष्टी मी फॉलो करते, ते म्हणजे काय, तर ह्या दरम्यान ना कुठलाही मोबाईल बघायला बसायचं नाही, अन्यथा आपल्याला एक सवय असते पाच पाच दहा दहा मिनिटाला ना ठीक आहे जाऊ दे, हे केलं बसूया, हे केलं बसूया. मग त्यावेळेला काय होतं, तो वेळ पण वाया जातो आणि त्यावेळेला अंग जे आहे ते जड येतं बघा. तुम्ही काम ज्या वेळेला एक हुरूप असतो ना अंगामध्ये ना, त्यावेळेला तुम्ही ते काम पटपटपट करता आणि तुम्ही जर ते काम जरा करून बसला तर पुन्हा बघा अंग जड येतं. मला तर होतं असं, त्यामुळे त्या वेळेला ना मी बसत नाही. नॉनस्टॉप ना एक सलग जेवढे काय आपलं कामं करायचे तेवढी पूर्ण करून घ्यायची आणि जे काय असेल ते शेवटला. बरं, या दरम्यान फोन वगैरे आले तर मी घेते, कारण का काम करत करत मी ते फोन पण अटेंड करत असते. काय होतं ना की मग एक तेवढंच एक काम जे आहे ते होऊन जातं. तिसरी गोष्ट, मी क्लिनिंग करत असेल ना तर मला मध्ये मध्ये केलेलं आवडत नाही आहे. मी सगळ्यांना सांगते की एक बाबा तुम्ही खाली तर जा, नाहीतर वरती तर एकदम टेरेसला जा. जेवढं मला क्लिनिंग करायचं आहे तेवढ्या ह्याच्यातनं मी माणसांना येऊ जाऊ देत नाही. आरू असतो आधीमध्ये येत असतो, त्याला असं एक हे ठेव ते ठेव केलेलं असतं. पण असं का करायचं, माणसांची लुडबुड राहिली ना तर ते काम होत नाही व्यवस्थित. त्यावेळेला ना ती माणसं पूर्ण एकतर खाली जावा किंवा वरती बसा किंवा साईडला कुठेतरी एका ह्याला जावा, मी पूर्ण क्लीन केले की मग तुम्ही या. असं बघा, आधीच्या घरात मी तेच करायची, बाहेर जावा म्हणायची किंवा अन्यथा जा कुठं तुमचं काय काम असेल ते करून या, किंवा बाहेर सगळी गेली रिकाम असेल तेव्हाच मी क्लिनिंग करायची. माणसं घरात असली ना कधीच सांगते क्लिनिंग होत नाही, आणि ती पण अशी मधी मधी करणार असेल तर होतच नाही आहे. आधीमध्ये आपण फरशी पुसतोय ते जाता येतात, आपण झाडू मारतोय ते जाता येतात, इरिटेटपणा जो आहे तो जास्त प्रमाणात होतो.
वरची टोटली क्लिनिंग झाली की लगे हात मी खालची पण करून घेते, अजिबात थांबत नाही आहे. कारण का मग जसं पुन्हा सांगितलं, थांबलं की मग पुन्हा राहिलं ते राहूनच जातं, त्यामुळं लगेच दोन्ही पण हे करते. असो फायनल जे आहे एक छोटीशी हाऊस टूर म्हणा, ज्यांना खूप सारी इच्छा होती की बाबा ताईचं घर पूर्ण डिटेल्समध्ये बघायचं आहे, त्यांना थोडीशी हाऊस टूर झाल्यागतच आहे. असो क्लिनिंग केल्यानंतर बघा खूप प्रसन्न आणि खूप मस्त वास म्हणजे वाटतं. मग फरशीचं लिक्विड असू दे किंवा आपण काय स्प्रे वगैरे वापरलेला असू दे, त्याचा स्मेल आणि स्वच्छतेचा स्मेल येत असतो. ओके, टायमिंग दाखवते मी किती वाजलेले आहेत बघा, साडेबारा वाजून गेलेले आहेत. भैया पाण्यात हे तेवढं राहिलेलं आहे किचनमध्ये खाली टाकायचं, कारण का वाळत आहे अजून फरशी, पूर्ण खडखडीत वाळल्याशिवाय पाय पुसण्या टाकत नाही मी. तर एवढा वेळ जो होता तो गेला, म्हणजे मी साडेनऊला गेलेले होते वरती, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा, म्हणजे जवळजवळ तीन तास लागतो पूर्ण घराला हे करायला, ते पण नॉनस्टॉप. तर असा असतो आपला दिवस. आता एक वाजलेत ना, आता पाणी प्यायचं, एडिटिंगला बसायचं यूट्यूबच्या कामाला. एक ते दोन, दोन ते तीन, तीन ते साडेतीन, अडीच तास मिळतो. अडीच तासात कधी एडिटिंग होतं कधी होत नाही, वेळ लागतो, तुम्हाला व्हिडिओ लेट येतात चारपर्यंत ते यूट्यूबचं काम. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.